बरेच नगरसेवक सोडून गेलेत पक्ष, तर त्याचा काय फरक पडेल?
नाही पडणार. काय झालंय, जे सोडून गेले ना त्यांना स्वतःवरतीच विश्वास नाही आहे, त्यांना त्यांचा कॉन्फिडन्सच राहिलेला नाही आणि त्यांना जे गेलेत त्यांना पक्षाने भरपूर दिलं आहे आणि त्यामुळे ते चाललेत. ज्यांना मिळालं नाही आहे आणि जे निष्ठावान आहेत ना ते आजही पक्षामध्ये कायम आहेत. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्षच रस्त्यावरचा पक्ष आहे आणि तो हे दाखवून देईल या याच्यामध्ये जे गेलेत ते तर त्यांच्या ह्याच्याने पडतीलच किंवा त्यांना पाडण्याची यंत्रणा पण तशी लागलेली आहे. पण येणाऱ्या आगामी याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना दाखवून देईल की संख्याबळ कसं वाढवलं जातं आणि कशी निवडणूक लढली जाते. 200%.
तर किती जणांच्या मुलाखती आपल्या झाल्या किंवा
520 ते 525 मुलाखती झाल्या आणि अजूनही एक साधारणतः 48 ते 50 उमेदवारांच्या मुलाखती होणं बाकी आहे. ते आता आम्ही एक 2-3 दिवसामध्ये मुलाखती घेऊन टाकू. वरिष्ठ येतील पुण्यामध्ये आणि ते घेतील.
असं काही आहे कुठे की तिथे मनसेला उमेदवार नाहीत?
नाही, असं कुठेच नाही आहे. म्हणजे उलट ही मी तुम्हाला जे म्हणतोय की ठामपणे की संघटना जोरावरती का आहे, तर प्रत्येक प्रभागामध्ये 4च्या ठिकाणी आमचे 9-9, काही काही प्रभागात तर 18 इच्छुक आहेत. त्याच्यामुळे असं कुठेही नाही की आम्हाला उमेदवार नाही, असं कुठेच झालेलं नाही. आणि तेच आम्हाला या मुलाखतीत दिसलं. निवडणूक म्हटली की आव्हान आलं. 28 जागा आत्ता आमच्या आहेत, 100% 28 प्लस होतील. याचं कारण आहे आत्ता पक्ष संघटना ही मजबूत आहे आणि असलेल्या नगरसेवकांची जी कामं आहेत ती कामं आम्ही नागरिकांपर्यंत पोचवतो आहे. म्हणजे काही आक्षेप जे आमच्यावरती होतात तर त्या आक्षेपाला धरून आम्ही त्या दृष्टिकोनाने आम्ही व्यूहरचना आखलेली आहे या निवडणुकीला सामोरं जाण्याची. बरं, भाजप जो प्रोपोगंडा करतंय, भाजपकडे पण तेवढं संख्याबळ उभं करायचं धाडसही नाही आहे आणि तेवढी त्यांची कॅपॅसिटी पण नाही आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीला सामोरं जाताना आम्ही नागरिकांना हे दाखवून देणार आहोत की आमच्या नगरसेवकांनी काय केलं, त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये विकास कामं कशी केली आणि आमचा पदाधिकारी हा किती सक्षम आहे, हे दोन्हीची सांगड घालून, म्हणजे नगरसेवक आणि पक्ष संघटना या दोन्हीची सांगड घालून आगामी या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय आणि आम्ही सज्ज आहोत. त्यामुळे आम्हाला संख्याबळाचं या ठिकाणी काही हे नाही आहे, धास्तीही नाही आहे आणि आव्हानाची आम्हाला फिकीर पण नाही आहे. आम्ही तयार आहोत या निवडणुकीला.